नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा खंडाळा हद्दीतील आयशा विला आयशा विला या भूत बंगल्याबाबत परिसरामधील नागरिकांमध्ये अनेक कथा या ठिकाणी सांगितल्या जात आहेत. तर या ठिकाणचा जो आयशा विला जो आहे, आयशा विला हा जीर्ण अवस्थेत आहे. श्रीमंत ख्रिश्चन कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास होतं आणि काही या कुटुंबासोबत दुर्दैवी घटना घडली. त्यामध्ये पती पत्नी आणि मुलगी हिला यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी कोट्यावधी रुपये किमतीची जी ही वेंटे ही रोल्स रॉयल्स कार जी आहे, ही रोल्स रॉयल्स कार ही लोकांच्या आकर्षणाचं ठिकाण ठरलेले आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाच्या लगतच हा आयशा विला आहे आणि ह्या विलाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी घटना घडल्यानंतर सांगण्यात येतं की सतरा वर्षाची जी आयशा आहे या ठिकाणी तिचा मृत्यू झाल्यानंतर काही जण सांगतात ती गायब झाली, काही जण सांगतात तिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि ह्या आयशा विला जो आहे तो खूप जीर्ण अवस्थेमध्ये आहे. तर या ठिकाणी बाजूला न्यू ताज हॉटेल आहे आणि आयशा विलाची ही दुरावस्था झालेली आहे. एकीकडे ही रोल्स रॉयल कार आहे. तर या ठिकाणी काम करणारे मोरेश्वर देवकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, तुमचं बालपण इथंच गेलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव ला ही घटना घडल्याचं बोललं जाते, काय नेमकं आहे?
एकोण एकोणीसशे ऐंशीची घटना असेल साधारण, एकोणीसशे ऐंशीची ती घटना आहे. आणि इथे असं काही नाहीये जसं माणसं विचार करतात की इथे भूत आहे, इथे आयशा आहे, म्हणजे जी मुलगी त्यांची तिथे इथे आत्मा वगैरे, तसं काही नाहीये. इथे साईडला सेंट्रल बँक होती दोन हजार साली, ते दोन हजार पंधरा पर्यंत काहीतरी होती ती त्या दरम्यान. आणि इथं पर्यटक भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे एवढे येतात की काही प्रमाण नाही त्याचं. पण इथं हे खूप जुनी प्रॉपर्टी असल्यामुळे त्याला शो आलाय, म्हणजे एक स्थानिक लोकांचं फिरण्याचं हे झालेलं आहे.
आणि जे श्रीमंत ख्रिश्चन फॅमिली होती त्यांची ही रोल्स रॉयल कार आहे. गेल्या अनेक वर्षापासून एकाच ठिकाणी असल्यामुळे दुरावस्थेमध्ये आहे. बरेचसे पर्यटक या ठिकाणी पाहण्यासाठी येत असताना अपघातही होतात, काय सांगाल?
अपघात होतात, भरपूर सारे अपघात होतात या ठिकाणी, कारण या गाडी बघण्यासाठी थांबले थांबतात, पण पाठीमागून गाडी येऊन
बर, ही गाडी विकण्यासाठी वगैरे काही मालक आहेत कोण?
हा ह्या गाडीचे मालक आहे, त्यांची अपेक्षा आहे की एक करोड दहा लाख रुपये या गाडीचे त्यांना भेटले पाहिजे.
बर, कोण मालक आहेत, काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव खान म्हणून आहे, ते मीरा भाईंदरला राहतात काहीतरी असं.
या ठिकाणी जे काही तीन जणांची फॅमिली होती, पती पत्नी आणि सतरा वर्षीय आयशा, यानंतर यांचे वारस कुणी आहेत का इथं?
हो, मुलगी. नाही, एवढं काही सांगता येणार नाही, पण नसणार त्यांची काय.
तुम्ही इथंच बाजूला राहताय, हा, काय आतापर्यंत तुम्हाला काही भूत दिसलं का काही?
मी साईडला राहतो इथं. नाही नाही, असं काही नाहीये. माणसांनी फक्त ते व्हिडिओ एडिट वगैरे करून युट्यूबला टाकून त्याचं जास्त हे केलं, ब्लॉगर्स लोक येऊन त्याचे हे करून जातात, ॲडव्हर्टाईज.
हा, म्हणजे इथं भूत नसताना भूत आहे असं भासवतात.
हो नक्की.
बर, काय भूताबद्दल तुमची काय संकल्पना? आपण तर आयशा विलामध्ये आलेलो आहेत, आयशा विलाचा भाग बघतोय, बराचसा जीर्ण झालाय. जर आपण मध्ये जावं आणि एखादा दगड डोक्यावर पडावा अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते, पूर्ण जीर्ण झालेले.
ऍक्च्युली इथं माण माणसांनी यावंच नाही. पोलिसांनी तर रिस्ट्रिक्शन टाकले डायरेक्ट की आले तर फाईन. पोलिसांना हे सगळं पूर्ण पॅक केलं, हे आता माणसांनी तोडलंय, हे कुणी नाही तोडले. साईडची प्रॉपर्टी पण माणसांनी तोडली. सगळं चांगलं होतं, आतमधल्या वस्तू, फॅन्स, लाईटी वगैरे सगळं चांगलं होतं. माणसांनी त्याला तोडलं आणि त्याला वॉन्टेड हाऊस बनवून टाकलं. सगळं चांगलं होतं.
हे मोरेश्वर देवकर आहेत की आयशा विला या ठिकाणी सर्व सुस्थितीत होतं, पण नागरिकांनी या ठिकाणी काहीतरी अफवा पसरून पत्र तोडलेली आहेत, वेंटेज कार या ठिकाणी चेंबवलेली आहे, एकदम सुस्थितीत होती, कारण गेट उघडा आहे, त्या गेट उघडा असल्यामुळं कुणीही येऊन काही या ठिकाणी हे करू शकतं.
हो, खूप चांगली गाडी होती.
बरं, आतमध्ये किती खोल्या आहेत? जो आयशा विला जो आहे यामध्ये आतमध्ये किती खोल्या आहेत?
आतमध्ये साधारण पाच खोले.
हा, बर, आयशा विला यामध्ये साधारण पाच खोल्या आहेत. आता अंधार भरपूर आहे इथं, त्यामुळं लाईट चालू केली पाहिजे, पण इथं तर काय, हा, या ठिकाणी लाईट चालू केलेली आहे. पावसामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ पाणीच पाणी आहे. बाजूला असणार हे बेड वगैरे आहे, सर्व जे साहित्य होतं ते साहित्य या ठिकाणी तुटून गेलेलं आहे. तर आता आम्ही आयशा विलाच्या आतमध्ये येऊन दाखवत आहोत की या ठिकाणी हे ज्यांचं हे साहित्य होतं, भिंती वगैरे. आता या ठिकाणी एक रूम आहे,
किचन
हे टॉयलेट बाथरूम आणि इकडं किचन आहे.
किचन या साईडला.
हे आता स्लॅब जे आहे पावसामुळं गळून गळून हा स्लॅब खाली पडलेला आहे. तर आयशा विला ही आरशे फुटलेले आहे. हे जिना आहे, जिन्यात जिन्यामधनं खाली पाणी येत आहे.
मावळ तालुक्यातील खंडाळा लोणावळा या परिसरात असलेला हा आयशा विला आहे. हा जीर्ण अवस्थेत आहे. एकेकाळी या ठिकाणी अतिश्रीमंत ख्रिश्चन फॅमिली राहत होती, पण या घराला घरामध्ये भूत असल्याचं सांगितलं जाते. पण मावळ चोवीस तासनी या ठिकाणी प्रत्यक्षात पाहणी केली असता आम्हाला भूत कुठंच दिसलं नाही. जर भूत असन तर आम्हाला दिसलं असतं, पण माणसाच्या मनामध्येच भूताटकी असते. तर या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं काय सांगाल, गेल्या अनेक दिवसापासून या आयशा विलामध्ये भूत आहे, भूताटकी आहे, आज तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी आलात, काय सांगाल?
तर गेले पंचवीस ते तीस वर्षाला आम्ही या रोडने जातोय, फक्त जातोय की जा, जाणे येण्याने गाडी दिसते, पण इथं लोक म्हणतात भूत आहे भूत आहे. आज प्रत्यक्षात आम्ही गाडी थांबवून सरांबरोबर आत येऊन संपूर्ण गाडी तसेच हा जुना आयेशा विला हा बंगला संपूर्ण फिरून पाहिलाय. इथं भूत वगैरे तसं काहीच नाहीये, फक्त एक नाव झालंय की या ठिकाणी भूत आहे भूत आहे एवढंच.
युट्यूबर जे काही अफवा पसरवतात की एखाद्या वास्तूमध्ये भूत आहे, भूत आहे तर दिसलं पाहिजे, भूत हे माणसाच्या मनामध्ये आहे. म्हणून कुठलीही गोष्ट आज मावळ तालुक्यामध्ये लोणावळा जवळील ह्या खंडाळा हद्दीमध्ये असणारा जो आयशा विला आहे, या आयशा विलाची बरीचशी दुरावस्था ही नागरिकाकडनं झालेली आहे. जे कार पाहण्यासाठी येतात आणि कारचे पत्रे उचकटलेले आहेत, काचा फोडलेले आहेत, तसंच या ठिकाणी जे पत्रे होते ते पूर्ण तोडण्यात तोडलेले आहेत, त्यामुळं पावसामुळे या आयशा विलाची पूर्णतः दुरावस्था झालेली आहे. तर आयशा विलामध्ये जे आता गेल्या अनेक वर्षाचं हे बांधकाम असताना बरेचशा ठिकाणी स्टील गंजलेला आहे, बराचसा भाग हा जीर्ण अवस्थेत आहे. तर नागरिकांनी या आयशा विलाच्या परिसरामध्ये येऊ नये आणि येऊन इथं नुकसान करू नये. बऱ्याच ठिकाणी काही पत्रे धोकादायक झालेले आहेत, काही भिंती धोकादायक झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं इथले जे दरवाजे आहेत ते दरवाजे मोडकळीस आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी पावसामुळं काही भिंतींवर झाडं आलेली आहेत. हा आयशा विला हा पाच रूमचा आहे. प्रत्येकजण या ठिकाणी येऊन पाहणी करतो आणि आयशाचं भूत कुठं दिसतंय का याकडे जे काही धाडसी युवक आहेत ते या ठिकाणी येऊन पाहणी करत असतात. तर आयशा विला हा लोणावळा येथील प्रसिद्ध वास्तू असून या वास्तूमध्ये श्रीमंत ख्रिश्चन कुटुंब राहत होतं. त्यामध्ये त्यांना एक मुलगी आणि पती पत्नी, त्यांच्यासोबत जी दुर्दैवी घटना घडली या घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झाला. तेव्हापासून हा आयशा विला जीर्ण अवस्थेमध्ये या ठिकाणी उभा आहे. बऱ्याच ठिकाणी आता ही वास्तू मोडकळीस आलेली आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद असन, त्यांनी या ठिकाणी ही वास्तू बॅन केली पाहिजे. जर कोणी पर्यटक या ठिकाणी फिरायला आला तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. आणि पोलिसाच्या वतीनं ही वास्तू बंद करण्यात आली होती, पण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी जे गेट आहे ते सताड उघडं आहे, जे पत्र आहेत ते मोडकळीस आलेले आहेत आणि जे फॅन आहे तो गंजलेला आहे. अशा पद्धतीनं ही रोल्स रॉयल कार जी आहे ही प्रत्येक तरुणांची एक स्वप्न आहे, ड्रीम आहे. अनेक वेळा सांगण्यात येतं की या कारमध्ये आयशा चा जीव अडकलेला आहे, पण ही कार गेल्या अनेक वर्षापासून एका ठिकाणी आहे आणि येणाऱ्या पर्यटकांनी या कारचं नुकसान केलेलं दिसतंय, या घराचं नुकसान होतंय. तर नगर परिषदेने या वास्तूकडे लक्ष दिलं पाहिजे. या वास्तूमुळे इतरां परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, तर ही भीती काढली पाहिजे आणि या वास्तूची डागडुजी झाली पाहिजे. बरं, कारबद्दल काय सांगाल की एक कोटी दहा लाख रुपयाला ही कार विकली पाहिजे म्हणतात?
आता एक कोटी दहा लाख रुपयाला आता ती गाडी बरेच वर्ष आली बंद आहे, ती आता तशी चालू तर झाली पाहिजे, स्पेअर पार्ट ही भेटले पाहिजे. गाडीची किंमत तशी पाच सहा कोटी रुपये आहे. आपल्या पुणे जिल्ह्यात तर वाटत नाही मला गाडी असेल कुणाकडेही.
तर हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी खंडूजी वायकर यांच्या मनामध्ये असणारी जी उत्सुकता आहे या ठिकाणी त्यांनी हे केलेले. काय गाडीबद्दल काय सांगाल? मालकाशी संपर्क करून द्या.
मालकाशी आता कॉन्टॅक्ट तर होऊ नाही शकत, पण जो इथं साईडला जो चायवाला आहे ना सचिन कचरे, त्याचा मान मालकाशी कॉन्टॅक्ट आहे, तर तो एक तुम्हाला करून देऊ शकतो कॉन्टॅक्ट.
पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील लोणावळा नगर परिषद हद्दीलगत असलेलं हे जे आयशा विला आहे, या आयशा विलाची संपूर्ण पाहणी केलेली आहे आणि खरंच भूत हे माणसाच्या मनात असतं, आज हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.